PVS Real Estate and Developers व रिकव्हरी फायनान्स, महसूल विभागाची सर्व कामे करून मिळतील. तसेच जमीन, प्लॉट, तयार बंगले खरेदी विक्री करून मिळतील. ऑफिस पत्ता: जत वळसंग रोड, जत. श्री प्रकाश पाटील, श्री विजय बुरुटे, श्री संजय पाटील. Mobile number 7397994252, 9096192872, 8380838143. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. मालमत्तेविरोधी गुन्हे करणाऱ्या गुन्हेगाराचा बिमोड करणार सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज हद्दीतील मालमत्तेविरुद्ध गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांचा बिमोड करण्याच्या उपाययोजना राबवण्यात येत असून नागरिकांनी मालमत्तेविरुद्धच्या गुन्ह्याबाबत माहिती पोलिसांना द्यावी, असे आवाहन महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संदीप शिंदे यांनी केली आहे. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रणील गिल्डा यांच्या येथील आदेशावरून मालमत्ता विरोधी गुन्हे मोडीत काढणे संदर्भात मिरज येथील सालिब मुस्तफा शेख, राहणार निपाणीकर कॉलनी यांची यामाहा R15 sports motorcycle कर्नाटकातील चोरट्यांनी चोरली होती. त्याचा छडा लावून संशयित मोटरसायकल चोर मंजू यमनप्पा मादर, वय 24, राहणार कोलार व त्याचा साथीदार चंद्रशेखर उर्फ चेतन मल्लप्पा मुद्दीनमनी, राहणार नागरदानी, कोलार या दोघांना ताब्यात घेऊन मोटरसायकल चोरीबाबत अधिक चौकशी केली असता चोरी केल्याचे कबूल केले व त्याच्याकडील यामा R15 sports motorcycle ताब्यात घेण्यात आली. ते जप्त करण्यात आले. संशयितांची कसून चौकशी करण्यात येत आहे. गांधी चौक पोलीस ठाणे अंतर्गत नागरिकांनी मालमत्ता गुन्ह्याबाबत नागरिकांनी तक्रारी देण्याचे आवाहन करण्यात आले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.